नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अ, बरेच दिवस झाले एक ऑफ़र काढली होती आणि त्या ऑफरमध्ये आपण एक ट्रॅक्टर ट्रॅक्टरसोबत अ, लागणारी अवजारं, त्याच्याबरोबर फन पाळी असेल, बगला फोडणी यंत्र असेल, पुढचं रेझर असेल, वेट असेल आणि एक इलेक्ट्रिक गाडी आणि शिवाय हा रोटावेटर, असे बरीच अवजारं आपण घरपोच शेतकऱ्यांना देत होतो. आणि त्याच्यामध्येच अ, लाभ घेणारे शेतकरी आपले, त्यांचं नाव जाणून घेऊया अगोदर. अ, नाव सांगा.
निवृत्ती मनोहर वाघमारे, राहणार बाबळगाव.
हा हा अगोदर आपल्या बंधुरायाकडे ट्रॅक्टर आहे बहुतेक, आणि हा आता कुठे दिला?
एक बंधू आहे का ट्रॅक्टर आहे. हा हा ते ते एका दोस्ताला दिलेला आहे ट्रॅक्टर.
आता बघा मित्रांनो, हे महत्वाचं आहे कारण अ, जरा थोडं पुढे या. तर अ, यांच्या अगोदर बंधुरायाने ट्रॅक्टर वापरला आणि ह्याचा ट्रॅक्टरचा रिझल्ट चांगल्या असल्यानंतर ह्याने एक दुसऱ्या पाहुण्यांना ट्रॅक्टर सुचवला. तर असंच आहे का? बरोबर आहे का?
हां, तसं बरोबर आहे.
हा, पाहुणे कुठले आहेत आपले ते?
त्यांनाच पाठवलं एक दोस्त आहेत आपले.
हा हा.
हम्म.
तर यांच्या अगोदर बंधुरायानं हा ट्रॅक्टर वापरला आणि त्यांना दोस्ताचा फोन आला की तुमच्या इथं असा असा ट्रॅक्टर मिळतोय, थोडं बघून या. बरोबर आहे का? कसं कसं झालं थोडं सांगता का, कसं कसं झालं?
बरोबर बरोबर आहे तसं. म्हणजे त्यांनी ट्रॅक्टर बघितला, काम केल्यानंतर त्याला बी गरज होती, मग मला फोन केला आणि मग तुमच्याकडे येऊन येऊन मी बुकिंग केला ट्रॅक्टर.
हा, बरोबर बरोबर.
हम्म.
तर यांच्या अगोदर ट्रॅक्टर बघितल्यानंतर पाहुण्यांनी बुकिंग केला आणि ह्यांनी रिझल्ट सांगितला की ट्रॅक्टर खरा चांगला आहे आणि आमचे बंधुराज बरेच दिवस झालं वापरते ट्रॅक्टर आणि घ्यायला काय हरकत नाही. तर ट्रॅक्टरचा रिझल्ट असा आहे. आणि दुसरे एक मित्र आहेत, त्यांनी पण बुकिंग केला आहे. या तुमचं पण सांगा.
नमस्कार, माझे नाव गणेश शांताराम कुंभार, मुक्काम पोस्ट डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
नमस्कार. हम्म. हम्म.
ही ट्रॅक्टरची माहिती आम्ही व्हिडिओ बघितला यूट्यूबला.
आपल्याला ट्रॅक्टरची माहिती कुठून भेटली? बर,
यूट्यूबला बघितल्यानंतर एक दोन तीन महिने आम्ही ते बघत होतो.
बघत.
त्यानंतर मग अं, आम्हाला बनाळेचा व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओ बनाळेवाल्याचा काढला होता जत तालुक्यातला.
हो, बन्नाळीवाल्या. हा, जतचा.
मग त्यांच्या न कॉन्टॅक्ट नंबर त्यात भेटल्यानंतर मग आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट केला.
बर
त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यावर चांगला आहे म्हणजे मग बघायला या म्हणजे त्यांच्याकडे बघितला प्रत्यक्षात. बघितल्यानंतर मग तुमच्या शोरूमला आम्ही आलो.
बर बर.
शोरूमला येऊन ट्रॅक्टर बुकिंग केलं.
त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर चांगला व्यवस्थित आहे.
हां, व्यवस्थित आम्हाला डेमो हे सगळं रिझल्ट चांगला आहे म्हणून सांगितलं, घ्या म्हणलं.
बर बर. आणि शेतकऱ्यांची काय तुम्ही सांगितल्या पद्धतीने चालतोय तसं?
हा, चालतोय चालतोय चालतोय. आता आम्ही
तर तुम्ही आता लोन पण केलंय, कसं लोन केलं जरा सांगा.
हा, श्रीराम फायनान्स केले, दोन सत्तर झाले.
श्रीराम फायनान्स केलं.
हां, दोन लाख सत्तर मंजूर झाले.
किती झालं लोन तुम्हाला?
दोन लाख सत्तर हजार.
दोन लाख सत्तर हजार लोन झालंय.
हां हां.
तर मित्रांनो, याने श्रीराम फायनान्सचं लोन पण केलेलं आहे आणि ट्रॅक्टरवर लोन दोन लाख सत्तर हजाराचं लोन झालेलं आहे. आणि ह्यांनी मला वाटतं टोटल किती अमाऊंट भरली आता आपण सगळे?
टोटल आता सगळे मिळून आता फक्त एक तीस हजार राहिले माझा, तर बाकीचं पूर्ण.
हा, म्हणजे चार दहा भरली तुम्ही म्हणजे आरटीओ आणि इन्शुरन्स सहित तुम्ही टोटल चार दहा घरपोचचे.
हा, चार दहा फायन फायनल पाचशे चार दहा, हां, चार दहा घरपोच.
बरोबर बरोबर.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही सांगितली एवढी माहिती. आणि त्यांचे बंधुराज, अं, मला वाटतं धाकले बंधुराज आहेत, धाकले बंधुराज आहेत, त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ.
हा, दाखले.
तुम्हाला ट्रॅक्टरचा संदर्भ कुठं लागला?
ट्रॅक्टर आम्ही बनाळीत जाऊन बघितला, प्रत्यक्ष हाणून बघितला, चांगला वाटला म्हणताना आम्ही मग हे केलं.
बर बर. हा हा. बर बर. आपलं नाव बी सांगा जरा.
लिंगप्पा शांताराम कुंभार, डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
म्हणजे सांगलीमध्ये हा आपला ट्रॅक्टर चाललाय तर.
हा, जा जतला जतला जतला
जत तालुक्यात आता ही तुमचा दुसरा ट्रॅक्टर.
अच्छा अच्छा.
दुसरा ट्रॅक्टर. हा,
म्हणजे अं, ते जाधव आहेत त्यांच्या तिथंच चाललाय म्हणजे थोडक्यात बनाळीच्या.
हा, डफळापूरमध्ये तिने जतमध्ये आले.
बनाळी, हा बनाळीच्या पुढे
हा हा हा.
बनाळे तुमचा पहिला ट्रॅक्टर जत तालुक्यात
एक सतरा किलोमीटर.
बरोबर बरोबर.
आणि आता आपण घेतो ते दुसरा ट्रॅक्टर जत तालुक्यात.
दुसरा ट्रॅक्टर आहे. तर जतमध्ये दुसरा ट्रॅक्टर आहे.
हा हा दुसरा तालुक्यात दुसरा.
तर मित्रांनो बघा, जतमध्ये तालुक्यात आपला दुसरा ट्रॅक्टर आहे आणि त्यांनी रेफरन्स घेऊनच आलेत.
हा,
अं, कसा चालतो तुम्ही पण बघितलं ट्रॅक्टर?
नाही, बघितलाय मी, चालवून सुद्धा बघितलाय. हं, चांगला चालतोय, एक नंबर चालतोय.
हा,
आणि शेतकऱ्यांनी घ्यावा ट्रॅक्टर हा चांगला, काय घ्यायला हरकत नाही, काय नाही.
चांगला घ्यायला काय हरकत नाही, परवडेबल आहे.
परवडेल सारखा ट्रॅक्टर आहे आणि दोन बैलाचे काम व्यवस्थित होतं.
बर बर. आपण ही स्कीम काढली ती कशी वाटते तुम्हाला, परवडण्यासारखी आहे?
स्कीम बी चांगलीच आहे, परवडण्यासारखीच आहे.
हा हा. बर बर.
आणि ट्रॅक्टर म्हणलं तर एक नंबर ट्रॅक्टर आहे.
एक नंबर आहे.
ट्रॅक्टर.
तर धन्यवाद साहेब. आणि दुसरी एक गोष्ट अशी सांगायची, अं, नाना दोन मिनिटं या इकडं. नाना या. नाही नाही बोलू नका, काय सांग, या इकडं दोन मिनिटं या. तुमच्याकडे गाडी घेतली त्याचं फक्त सांगा. तुमच्याकडे गाडी आहे ना, बरेच दिवस झालं वापरताय. हा, गाडी कशी चालते जरा सांगा की शेतकऱ्याला. हीच गाडी आहे का तुमच्याकडे? बर, कशी चालते काय?
चांगली चालते गाडीच, काय नाही. हां, चार पाच वर्ष झालं आपल्याकडे गाडी.
चांगली चालते का? चार पाच वर्ष झालं बघा, चार पाच तुम्ही पण गाडी घेतली आता पाच वर्ष झालं गाडी अजूनपर्यंत चांगली चालते, काय अडचण नाही.
हां. काय नाही, काय नाही.
तर मला वाटतं एकदा बॅटरी बदलली आपण.
बदलली एकदा.
हा. तर मित्रांनो बघा, पाच वर्ष झालं आपण ही ओरिवा बाईक, आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की गाडी कुठली देतात काय देतात, पण गाडी पण चांगली आहे. सरासरी पाच सहा वर्ष झालं नानांकडे बॅटरी गाडी चालू आहे आणि ही गाडी पण ते वापरतात, त्याचा रिझल्ट पण चांगला आहे. आणि दुसरे एक मित्र आपले आलेत ट्रॅक्टर पाहण्यासाठी. दोन मिनिटं या इकडं, या की तुम्ही बी या. हाय. या. बरं, कुठून आला आपण थोडं सांगा.
नांदेड जिल्हा.
नांदेडमधून आला.
हा.
बरं, ट्रॅक्टरची माहिती कुठं भेटली आपल्याला?
व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये भेटली. बरं, कशी वाटली माहिती? योग्य आहे स्कीम वगैरे काढलेली?
माहीत स्कीम ते नंबर एक आहे त्याच्यामुळे.
ट्रॅक्टरकडे काय म्हणून तुम्ही पाहताय ट्रॅक्टरकडे? ह्या
आपल्या आता शेतामध्ये शेती उपयोगासाठी.
शेती उपयोग. मोठे ट्रॅक्टर काय घेत नाही तुम्ही?
मोठ्या ट्रॅक्टर आंतरपिकात चालणार ना.
मोठे ट्रॅक्टर आंतरपिकात चालेल. हा, म्हणजे हा चालेल असं वाटतं तुम्हाला?
चालत नाही. हा हा चालते ना.
कशामुळे चालेल हा ट्रॅक्टर आंतरपिकात?
हा छोटा आहे आणि एकतर आंतरपिकामध्ये चार फुटामध्ये मस्त नंबर एक चालते.
बरोबर आहे.
आंतरपिकासाठीच घेता तुम्ही, म्हणजे दोन बैलाची कामं करण्यासाठी.
हो, आंतरपिकासाठी, दोन बैलाची कामं करण्यासाठी.
म्हणजे आता काय झालं मित्रांनो, बऱ्याच आता काय सांगायच्या गोष्टी नाहीत, सगळ्याला माहितीच आहे. शेती कमी व्हायला लागली आणि आपल्याला जसं जशी शेती कमी होत जाईल तशी मोठ्या ट्रॅक्टरची जरूरत भासेना शेतकऱ्यांना, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
आणि बैल पण आपल्याला आता सध्या भेटना, त्यामुळे अशा यंत्राची गरज पडू लागली.
पण आम्हाला हे ऊसामध्ये पाहिजे समजा, ऊसामध्ये
ऊसामध्ये पाहिजे, खास करून ऊसासाठीच पाहिजे, ऊस भरणीला.
खा ऊसासाठीच होय फक्त. ऊस भरणी.
हा हा, म्हणजे ट्रॅक्टरचे व्हिडिओ अगोदर तुम्ही पाहिलेत सगळीकडे.
पाहिले पाहिले पाहिले.
तर मित्रांनो, आवश्यक अशी गरज पडल्यास तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि आपल्या शोरूमला येऊन भेट द्या. आणि दोन मिनिटं त्यांचा बोलवा, तुमच्या मित्रांना बोलवा, या इकडं, या या, दोघ जण मिळून आला तुम्ही.
हा, दोघ जण.
हा, कधी बसला होता सकाळी तुम्ही?
आम्ही रात्री बसलो ना.
हा, काय नाव आपलं?
पांडुरंग जळबा वानखेडे.
वानखेडे. तुमचं?
रणजित बाबराव हंबर्डे.
दोघ जण मिळून बसला होता.
दोघ जण मिळून.
हा, संध्याकाळी ट्रॅक्टर घ्यायच्या बुकिंग करण्याच्या निमित्तानं बसला की आपलं सहज बसला होता देवाचं दर्शन?
हा, जा- जा- जा-
दर्शन बी होते आणि ट्रॅक्टरचं बी बुकिंग बी
दोन्ही पण होत आहे.
दोन्ही पण.
होते म्हणून बसलो.
म्हणजे अगोदर पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नंतर नवक्रांती ॲग्रोला भेट
ट्रॅक्टर घ्यायला.
जे
द्यायची.
उमरी तालुका, नांदेडमधून उमरी तालुका, नायगाव तालुका.
या की थोडं पुढे या. हा हा हा,
असू द्या, उमरीत ना आला म्हणल्यावर बोकरपासनं उमरी म्हणल्यावर इकडं आली, इकडं अलीकडं आली.
हो हो बावीस
आता दोन मिनिटं ह्यांचा परिचय,
हा, उमरीवरनं बावीसला ह्याला बी जाते की बोकरला बी जाते की.
बकरला जाते का?
दोन मिनिटं ह्यांचा परिचय करून देतो.
मी नांदेडलाच आहे.
जुने कस्टमर आहेत आपले, जुने
ट्रॅक्टर
कुठं कोणता?
कस्टमर.
जुनं म्हणजे जवळजवळ
आपण चर्चा करूया दोन मिनिटांना, दोन मिनिटात चर्चा करू. बरं, आपण एवढा दिवस आपल्या शोरूम नवक्रांतीला आपण भेट देता, कसे वाटते आपले कस्टमर वगैरे?
सगळं कस्टमर इथलं वाहनं, मोटरसायकल असो, एस टी बी असो, आता मी हुडकत आलो इथं. कारण का एस टी बी मला वाटलं नसतील, पण आता एस टी बी गावला मला न्यायचा एस टी बी.
बरं, आपले व्यवहार कसे आहेत नवक्रांती?
पण व्यवहाराच्या बाबतीत अं, हातच धरायचा नाही. आज हे तिसरं दुकान आहे यांचं इथं,
हा.
तर मित्रांनो बघा, हे आपले जुने शेतकरी आहेत.
त्यामुळे व्यवहाराची
आपलं थोडंसं नाव सांगा.
काय अडचण होणार नाही. संजय धोंडीबा माने, मुक्काम पोस्ट तावशी.
तर माने साहेब तावशीचे आहेत आणि तावशीमधून आपल्याकडे जुने कस्टमर आहेत. मला वाटतं आपले शोरूम उद्घाटन केलं त्यावेळेपासून.
उद्घाटनच अं, उद्घाटनालाच आम्ही आलतो. मित्रच आहेत माझे देठे सर.
हा.
आम्ही दोघ जण पल्स कंपनीत होतो.
<laughs>
नाही सांगितलं.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले कस्टमर येतात आणि व्हिजिट देतात नवक्रांती ॲग्रोला आणि अशा प्रकारचा त्यांचा विश्वास आहे नवक्रांती ॲग्रोवरती.
हा, त्याला सांगितलं.
आणि ह्या इक्विपमेंट विषयी तुम्हाला माहिती सांगायची म्हणजे हे इक्विपमेंट पूर्ण टोटल तीन लाख पंच्याण्णव हजाराचं इक्विपमेंट आणि हे ऑफ़र मार्च एंडपर्यंत आहे. आणि दुसरी गोष्ट, युवराज आपले हे आतापर्यंत किती ट्रॅक्टर सोडलेत? नमस्कार.
आता नमस्कार, एकाहत्तरावा भरलाय गाडीत.
एकाहत्तरावा ट्रॅक्टर भरला आणि नेहमी गाडी ह्याची- अशीच भरलेली असते बघा. आणि मला वाटतं गाडी असल्यानंतर एका साईडला पण असते गाडी.
हा, एका साईडला गाडी असली की एका साईडला ट्रॅक्टर आणि एका साईडला गाडी असते.
बरोबर, एकाहत्तर ट्रॅक्टर भरले आपण आता.
हा, आजचा एकाहत्तरावा.
तर आता पोच करून या.
हो, आलोच.
ओके. <laughs> तर धन्यवाद मित्रांनो. अशीच ऑफ़र तुम्हाला घ्यायची असेल तर मार्च एंडपर्यंत नक्की बुकिंग करा आणि फार थोडे दिवस राहिलेत आणि तुम्हाला जर बुकिंग करायचं असेल तर ऑफ़रचा जरूर लाभ घ्या. धन्यवाद.